हाय, हॅलो, नमस्कार. मी Jyoti, Jyoti's lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. कालच्या व्हिडिओला दिलेला प्रेमाबद्दल, प्रतिसादाबद्दल संपूर्ण यूट्यूब फॅमिलीचे खूप खूप मनापासून आभार मानते. आणि आजचा व्हिडिओ पण हा खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे. आजचा व्हिडिओ आम्ही गौरी आगमनाचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वांना माझ्याकडून श्री गुरुदेव. गौरी गणपतीच्या दिवसामध्ये सगळ्याच बायकांची खूप घाई आणि गडबड असते, कारण घरामध्ये खूप काम पण असतं. त्याच वेळेस घरातली काही डेकोरेशनची तयारी असते, घरामध्ये गोडधोड पदार्थ बनवायचे असते, किचनमध्ये पण तेवढ्याच प्रमाणामध्ये काम असतं, स्वतःकडं पण तेवढंच लक्ष द्यावं लागतं, कारण ह्या दिवसामध्ये आपल्याला पण असं छान राहायला वगैरे आवडतं. त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टींची घाई गडबड ही एकदाच असते. आणि आता ही जी तयारी चालू झालेली आहे, इथं तुम्ही बघू शकता, मी गौरींच्या साड्या वगैरे इथं नेसवत आहे दोन्ही गौरींना, कारण गेल्या वर्षी माझी एवढी फजिती झालेली होती, म्हणजे मला रात्रीचे साड्या नेसवण्यासाठी 1:30 वाजलेले होते. कितीही आपण गडबडीने करायचा प्रयत्न केला तरी 2 ते 3 तास हे साड्या घालण्यासाठी आरामशीर जातात. आणि आमच्या घरातल्या गौराई या स्टँडवरती नाही आहेत, पत्र्यांचे डबे आणि गाडग्यांचा वापर याच्यासाठी केलेला असतो, कारण आमची बसून गौराई असते, गुडघ्यावरती हात ठेवून आणि दुसऱ्या गौराई दोन हात समोर ठेवून अशा गौराई असतात आमच्याकडे. एकदम गावाकडच्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने आम्ही इथं पुण्यामध्ये आमच्या गौरी बसवतो, जशा गावाकडे बसवतात त्याप्रमाणे. आणि त्यामुळे मी यावर्षी ठरवलं की गेल्या वर्षी खूपच मला लेट झालेला होता आणि घरामध्ये लहान मुलं असल्यानंतर पण इकडं पण वेळ द्यायचा, तिकडं पण वेळ द्यायचा, त्याच्यामुळे आपलीच जास्त खूप गडबड होते. त्याच्यामुळे म्हटलं मग दुपारच्या वेळेमध्ये तुम्हाला पूर्ण माझ्या यूट्यूब फॅमिलीला तर माहितीच आहे, माझा ब्युटी पार्लरचा बेसिक टू ॲडव्हान्स हा पण क्लास चालू आहे आणि प्लस यूट्यूब चॅनल आणि प्लस घर या गोष्टी मी करत असते. आणि आमची AKS signature ब्युटीची पूर्ण टीम मला इथं मदत करण्यासाठी आलेली आहे, गौरांना साडी वगैरे नेसवण्यासाठी माझ्या मदतीला आलेले आहेत आमच्या मॅडम पण आणि आमची संपूर्ण टीम. तर अशी आम्ही तयारी केलेली आहे आणि त्या दोघींनी खूप छान अशा गौरीसाठी साड्या वगैरे नेसवल्या आणि तेवढं तरी माझं पूर्ण काही काम हलकं झालं दुपारच्या वेळेमध्ये या गोष्टी केल्यामुळे. गौरीसाठी साड्या वगैरे नेसून ठेवल्या आणि त्याच्यानंतर म्हटलं समोरचं डेकोरेशन करून घ्यावं, कारण गणपतीच्या वेळेस डेकोरेशन करताना फक्त एक दोन साड्यांचा छत टाकला होता फक्त पाठीमागचा आणि हे पुढचं डेकोरेशन बाकी होतं, फक्त ते पाईपचं वगैरे ते पूर्ण चौकोन वगैरे दोऱ्या वगैरे बांधणं या गोष्टी करून घेतलेल्या होत्या. पण आता पूर्ण हे माळा वगैरे लावायचं हे काम बाकी होतं. माझी हाईट पुरत नव्हती, आमचा स्टूल थोडासा छोटा आहे त्याच्यामुळे पण तसंच. आणि रिद्धी सिद्धीने पण मला याच्यासाठी खूप मदत केली, पूर्ण त्या हाताखाली हार वगैरे देत होते. आणि इथं मी पूर्ण सगळ्या माळा वगैरे लावून घेतल्या अगोदर आणि त्याच्यानंतर साडीचा छत वगैरे टाकायचा होता. आणि चाललं होतं आमचं यावर्षी पण वरचा छत वगैरे तो विकत भेटतो, तो मंडपसारखा असतो तसा घ्यायचा, पण त्याच्यातले डिझाईन वगैरे काय मला आवडल्या नाहीत. आणि पुण्यामध्ये तुळशीबागेत वगैरे खूप छान भेटतं, वेगवेगळ्या व्हरायटी बघायला भेटल्या असत्या, पण तिकडं जाण्यासाठी वेळ पण नव्हता. त्याच्यामुळे यावर्षी पण मी असा साड्यांचा छान असा छत टाकलेला आहे. एका साईडच्या पूर्ण माळा वगैरे लावून घेतल्या आणि नंतर पलीकडच्या साईडच्या पण मी माळा आता लावून घेते. आणि छत वगैरे टाकल्यानंतर आणि ते टायमिंग पण तुम्हाला तिथे दिसत आहे, 4 वाजलेले आहेत. मग हे बाकीची पूर्ण सगळे वरचं डेकोरेशन वगैरे ही सगळी आवरावरी करून आम्हाला 6, सव्वा सहाच्या टायमिंगला गौरी पण आतमध्ये घ्यायच्या असतात. 4-5 बायका बोलून वगैरे या पण गोष्टींची तयारी करायची आहे. त्यामुळे पटपट असं डेकोरेशन वगैरे सगळं करून घेतलं आणि बाकीची मग गौरींची पण आतमध्ये घ्यायची वगैरे तयारी चालू आहे. कारण गौरी वगैरे ठेवलेल्या पूर्ण सगळ्या काढून वगैरे ठेवायच्या, त्यांना छान असं पुसून वगैरे घ्यायचं, रांगोळी काढायची, कारण घरामध्ये पावलं वगैरे काढायचे असतात, या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे म्हटलं सुरुवातीला हे वरचं छताचं पूर्ण काम झालं, त्याच्यानंतर पायऱ्यांचं वगैरे बघता येईल. इथं माझ्या सासूबाई पण मला मदत करतायत, पूर्ण हाताखाली वगैरे देत आहेत. इथं छान असं मी साडी वगैरे टाकून घेतली, पूर्ण छत रेडी झालेला आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही रांगोळीचे मी असे पावलं वगैरे काढलेले आहेत, गौरी काढून ठेवल्या आणि बायका वगैरे बोलून आमची गौरी आतमध्ये घेण्यासाठी ही तयारी चालू झालेली आहे. आणि माझी खूप घाई आणि गडबड झाली, त्यामुळे ठरवून पण मला साडी वगैरे चेंज करण्यासाठी अजिबात वेळ भेटलेला नाही. सणासुदीच्या दिवसामध्ये हेच असतं, कामांची पण खूप घाई असते आपल्या पाठीमागे, त्याच्यामुळे आपल्याला वेळ भेटत नाही. कारण शॉर्ट व्हिडिओ पण माझे चालू असतात आणि लाँग व्हिडिओ पण, त्याच्यासाठी मला छान अशी साडी घालून गौरींचं आगमन करायचं होतं, पण ठीक आहे वेळच नाही भेटला. त्याच्यामुळे सकाळी जी साडी घातली होती आहे त्या साडीवरतीच मग पूजा वगैरे करून घेतली आणि गौरी आतमध्ये घेतल्यात. हे संध्याकाळी 6:30च्या टायमिंगला गौरी आम्ही आतमध्ये घेतलेल्या आहेत. आपण असं म्हणतो दिवे लागण्याचा टायमिंग किंवा लक्ष्मी आत येण्याचा टायमिंग, याच टायमिंगला आम्ही दरवर्षी पण गौराई आतमध्ये घेत असतो. अशा दुपारच्या वेळेमध्ये किंवा 4 वाजता वगैरे पण नाही घेत, संध्याकाळच्याच टायमाला ते छान वाटतं. आणि गावाकडं ज्या पद्धतीने गौरायांचं स्वागत केलं जातं किंवा गौराई ज्या पद्धतीने उभ्या केल्या जातात, आम्ही संपूर्ण पूर्ण सगळं आमचं पारंपरिक पद्धतीने गावाकडे जसं करतात प्रॉपर त्याच पद्धतीने चालू असतं.
त्यामुळे इथं पण आम्ही 5-6 जणी बायका बोलवून घेतल्या आणि छान असं गौरींचं आगमन पण केलं. आणि इकडं बघू शकता तुम्ही, छोट्या मुलांकडे मोबाईल वगैरे दिले होते शूटिंग काढण्यासाठी, पण त्यांनी काढलेले आहेत. बऱ्यापैकी व्यवस्थित काढलं असं म्हणायचं, मी ज्या पद्धतीने समजावून सांगितलं होतं त्या पद्धतीने. आणि इथं चालू आहे, सगळ्यांनी जेवढ्या बायका जमा झालेल्या आहेत तेवढ्या सगळ्यांनी गौरींची पूजा वगैरे करून घ्यायची असते अगोदर. आणि त्याच्यानंतर गौरी आतमध्ये घेताना काही गोष्टी बोलल्या जातात. गौरी आल्या, गौरी कोणाच्या पावली आल्या असं हे पण म्हणत म्हणत गौरी आपण आतमध्ये घेऊन जायचे असतात. आणि छान असं 4-5 जणी म्हणता म्हणता 7-8-9 बायका गोळा झालेल्या होत्या. हा संध्याकाळचा 6:30चा टायमिंग होता. सगळ्याच आलेल्या बायकांनी गौरींची छान अशी पूजा करून घेतली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आत्याने आणि मी सगळ्याच बायकांना आलेल्या हळदी कुंकू वगैरे लावून त्यांना साखरेचा प्रसाद दिला. लहान मुलं वगैरे आलेले होते आणि ते वाट बघत होते, कारण सगळ्यांच्या हातामध्ये चमचा आणि ताट हे वाजवण्यासाठी दिलेलं होतं. त्याच्यामुळे मुलांना या गोष्टीची जास्त गडबड असते, कारण वाजत गाजत गौराई आतमध्ये घेऊन जायची होती. सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून पाया वगैरे सगळ्यांच्या पडले, प्रसाद वगैरे दिला सगळ्यांना आणि त्याच्यानंतर आम्ही गौरी आतमध्ये घेत आहोत. गौरी आतमध्ये घेताना काही मी व्हॉइस ओव्हर केलेला नाही आहे. रिअलमध्ये जो तिथं आवाज होता, जो गोंधळ होता, कशा पद्धतीने वाजत गाजत आम्ही गौराई कशा आतमध्ये घेतल्यात हे तुम्हाला रिअलमध्ये दाखवलेलं आहे. तर चला ते तुम्ही बघू शकता.
चला तुम्ही पुढे.
कोण आलं?
गुराढोरांचा लक्ष्मी आली. लक्ष्मी आली. धन संपदा लक्ष्मी आली. गुराढोरा लेकरा बाळा लक्ष्मी आली.
आवाज तुम्ही ऐकलाच असेल. ताटांच्या आवाजामुळे आवाज काही एवढा व्यवस्थित येत नव्हता, पण अशा पद्धतीने आमच्याकडे गौराई आतमध्ये घेतल्या जातात आणि खूप छान आणि प्रसन्न वातावरण असतं. सुख समृद्धी, भरभराटी, गुरंढोरं, लेकरं बाळं, नवऱ्याला आयुष्य या गोष्टी आपण गौराईंकडे मागत असतो. आणि खूप छान पद्धतीने असं गौरींचं आगमन झालेलं आहे. आणि इथून पुढचे पण पूर्ण गौरींचे 2 दिवसाचे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतीलच. गौरींचं महालक्ष्मी पूजन वगैरे आमच्याकडं कसं असतं, काय गौरींना महानैवेद्य आम्ही काय बनवतो या गोष्टी किंवा दुसऱ्या दिवशी गौरींच्या गाठी घेतल्या जातात, त्यानंतर दिवसभर त्यांचं हळदी कुंकू असतं, या पण गोष्टी हे पण व्हिडिओ डिटेलमध्ये तुमच्यापर्यंत येणार आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही दुपारीच मी साड्या वगैरे घालून ठेवलेल्या, हे पण दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आलेल्या बायकांनी सगळं बघत होत्या, गौऱ्यांना साड्या वगैरे कशा नेसवल्या, छत वगैरे टाकलेला, जे काय डेकोरेशन आहे मुलांचा तर इकडे वेगळाच गोंधळ चालू होता. मग सगळ्याजणी थोड्या वेळ थांबल्या तिथे 5-10 मिनटं आणि छान अशा पद्धतीने आमच्या घरामध्ये गौरींचं आगमन झालेलं आहे. आणि हा इथला पण तुम्ही लुक बघू शकता गौरी आगमनानंतरचा. या गोष्टी या दुपारच्याच करून ठेवलेल्या असल्यामुळे एवढा काही जास्त लोड नव्हता. आता संध्याकाळी फक्त पायऱ्यांचं वगैरे डेकोरेशन या गोष्टी करायच्या होत्या. त्याच्यानंतर घेतला मी जेवढ्या बायका बसलेल्या होत्या, थांबलेल्या होत्या, त्यांचा पण थोडासा व्हिडिओ घेतला मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला दाखवण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग गौरींसाठी आम्ही चहा वगैरे ठेवला सुरुवातीला आणि त्याच्यानंतर नैवेद्य ठेवला. पहिल्या दिवशीचा नैवेद्य आमच्याकडे असा असतो, शेवायचा भात, तूप, साखर आणि जे काही फराळाचे पदार्थ बनवलेले आहेत या गोष्टी. इथं तुम्ही माझे गौरींचे मुखवटे पण बघू शकता, खूप सुंदर आहेत हे. माझ्या लग्नानंतर आईने मला दिलेले गौरींचे मुखवटे वगैरे आहेत. आमच्याकडं गावाकडं पद्धत अशीच आहे की लग्न झाल्यानंतर मुलीला पहिल्या दुसऱ्या वर्षी वगैरे ज्यावेळेस आपल्याला जमेल त्यावेळेस या गौरी या दिल्या जातात माहेरकडून. आणि या गौरी मला दिलेल्याच आहेत माझ्या आईने. आणि खूप दोन्ही गौरींच्यामध्ये गणपती बाप्पा छान असे विराजमान झालेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही पायऱ्यांचं पण पूर्ण ते पायऱ्या पण छान अशा बसवून घेतलेल्या आहे. इथं वरचं डेकोरेशन पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने केलेलं आहे. पायऱ्यांचं वगैरे पण पूर्ण सगळं मांडून घेतलं आणि त्याच्यानंतर जे काय डेकोरेशनसाठी गोष्टी ठेवायच्या आहेत त्या पण गोष्टी तिथं ठेवायच्या आणखीन बाकी आहेत. ते जेवण वगैरे झाल्यानंतर या गोष्टी करता येतील म्हटलं. गौरीसाठी नैवेद्य वगैरे ठेवला आणि फायनली हे इथपर्यंत असं झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय हे गोष्ट मला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि पुढचे पण व्हिडिओ पूर्ण गौरीचे 2 दिवसाचे जे काय घडणार आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. आणि ज्या ताई माझ्या चॅनलवरती नवीन असतील, ज्यांनी आणखीन माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. म्हणजे डेली माझे नवीन नवीन जे काही व्हिडिओ मी बनवते ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या घरातील गौरी एकदम पारंपरिक पद्धतीने कुठल्याही स्टँडचा वापर न करता पत्र्यांचे डबे वापरून त्यांना साड्या वगैरे नेसवलेल्या आहेत. त्या पण तुम्हाला कशा वाटल्या त्या नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या गावाकडे आमच्या घरामध्ये अशी पद्धत आहे, एक हात गौरीचा गुडघ्यावर हात ठेवून आणि एक गौरींचं दोन्ही हात पुढे ठेवून अशा गौरी आमच्या घरामध्ये बसतात. त्याच पद्धतीने आम्ही पूर्ण करत असतो. जे काही गावाकडं पूर्ण परंपरा प्रथा पाळतात त्याच पद्धतीने आम्ही आमचे पूर्ण सगळे सण उत्सव हे पार पाडत असतो. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला तुमच्यासमोर भेटणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला पूर्ण डिटेल गौरीचा महानैवेद्य वगैरे आम्ही कसा बनवतो, कुठल्या भाज्या वगैरे कशा काय कुठला कुठला प्रसाद म्हणून आम्ही बनवतो या गोष्टी शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ बघायला न विसरू नका. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye. माझ्या गौरी आणि गौरींचं डेकोरेशन कसं वाटलं ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला.